Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
31 ऑक्टोबर 1984. देशवासियांसाठी इतर दिवसांसारखाच साधारण म्हणून उगवलेला हा दिवस मावळतीला जाताना मात्र देश हादरवून टाकणाऱ्या एका काळ्या घटनेचा साक्षीदार बनला. देशाच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांची या दिवशी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. देशाच्या पंतप्रधानाचीच अशा प्रकारे हत्या झाल्यामुळे आता पुढे काय होणार असा प्रश्न सर्वांनाच पडला होता. इंदिरा यांच्या मृत्यूनंतर त्याच दिवशी राजीव गांधी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली होती. नेमकं त्या दिवशी काय झालं होतं, तो घटनाक्रम कसा होता आणि इंदिरा गांधींची हत्या करणाऱ्या बिअंतसिंग आणि सतवंतसिंगचं पुढे नेमकं काय झालं जाणून घेऊयात ह्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिया भालेराव, तुम्ही बघताय Zep Marathi. Indira Gandhi iron lady म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देशाचं एक कणखर नेतृत्व, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणजे इंदिरा गांधी. त्यांच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. मात्र आणीबाणीच्या निर्णयामुळे त्यांचं सरकार गेलं होतं. तर Operation Blue Star नंतर त्यांची हत्या करण्यात आली. त्यामुळे हा सगळा घटनाक्रम जाणून घेताना Operation Blue Star बद्दल जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. 1973 मध्ये शीख समुदायाकडून एक प्रस्ताव पारित करण्यात आला, ज्यात पंजाबला स्वायत्तता देण्याची मागणी करण्यात आली होती. शीख समुदायाच्या मागण्यांचा जोर वाढत चालला होता. त्यानंतर 1980च्या दशकात पंजाबमध्ये फुटीरतावादी चळवळीनं वेग घेतला. खलिस्तान म्हणजेच वेगळ्या पंजाबच्या मागणीसाठी जर्नैल सिंग भिंद्रनवाले यांच्या नेतृत्वात आंदोलन पुकारण्यात आलं. अशा सगळ्या स्थितीत 31 मे 1984ला अमृतसरच्या प्रसिद्ध सुवर्ण मंदिरात भिंद्रनवाले यांनी संपूर्णपणे कब्जा केला आणि पंजाबमध्ये कायदा सुव्यवस्थेचे 3-13 वाजले. पंजाब हातातून निघून जाण्याची स्थिती निर्माण झाली. या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी लष्करी कारवाईचे आदेश देण्याचा दबाव इंदिरा गांधींवर वाढत चालला होता आणि अखेरीस Operation Blue Starचा निर्णय गांधी यांनी घेतला व भारतीय सैन्यास कारवाईचे आदेश दिले. जर्नल सिंग भिंद्रनवालेसह बरेच दहशतवादी यात मारले गेले, इतरांनी शरणागती पत्कारली. पण सुवर्ण मंदिरात त्यावेळी बरेच नागरिक देखील उपस्थित होते, त्यांचाही यात मृत्यू झाला. याचमुळे शिखांचे सर्वोच्च धार्मिक स्थळ सुवर्ण मंदिरातील ही कारवाई वादग्रस्त ठरली. Operation Blue Star नंतर झालेल्या जीवितहानीबद्दल कळाल्यानंतर इंदिरा गांधी प्रचंड हळहळल्या. त्यांनी मला जीवितहानी होणार नाही असं सांगितलं होतं असे उद्गार काढल्याचंही सांगितलं जातं. एकूणच या ऑपरेशनमध्ये झालेल्या हिंसेमुळे त्या अतिशय व्यथित होऊन त्यांना आपल्या निर्णयाचा पश्चाताप झाला. Operation Blue Star नंतर इंदिरा गांधींच्या जीवाला धोका असल्याचं अलर्ट करण्यात आलं होतं. हत्येच्या खूप आधी भारतीय गुप्तचर यंत्रणांनी पंतप्रधानांना इशारा दिला होता की त्यांनी स्वतःला अतिशय मजबूत अशा सुरक्षा कवचाखाली ठेवावं, विशेषतः त्या धार्मिक वर्गापासून जे खलिस्तान समर्थक होते. कारण इंदिरा गांधींनी Operation Blue Starच्या रूपाने त्यांच्या स्वप्नांवर बुलडोझर चालवला होता.
गांधी यांना आपल्या सेवेतील शीख लोकांना काढून टाकण्याचा सल्ला देखील देण्यात आला होता, पण इंदिरा यांनी असे करण्यास साफ नकार दिला. हत्येच्या एक दिवस आधी म्हणजेच 30 ऑक्टोबर 1984 ला दुपारी भाषण करताना इंदिरा म्हणाल्या, मी आज इथं आहे पण उद्या नसेनही याची मला काळजी नाही. माझं जीवन मोठं राहिलं आहे आणि मला याचा अभिमान आहे की मी माझं आयुष्य तुम्हा लोकांच्या सेवेत व्यतीत केलंय. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमची सेवा करत राहीन. मी जेव्हा मरेन तेव्हा माझ्या रक्ताचा शेवटचा थेंब आणि थेंब भारताला बळकट करण्यासाठी खर्ची पडेल. भाषणानंतर त्या राजभवनात आल्या तेव्हा राज्यपाल विश्वंभरनाथ पांडे म्हणाले की तुम्ही मरणाचा उल्लेख करून मला हादरवून टाकला आहे. यावर इंदिरा गांधी म्हणाल्या होत्या, मला प्रामाणिक आणि सत्य बोलायला आवडतं, पण म्हणतात की नियती कधी कधी शब्दातून उद्या येणाऱ्या दिवसाकडे इशारा करीत असते. असंच काहीसं झालं आणि या भाषणानंतर 24 तास उलटतात न उलटतात तोच त्यांच्या मृत्यूची बातमी समोर आली. 31 ऑक्टोबर 1984 ला इंदिरा गांधी तयार होऊन सकाळी 9:10 बाहेर आल्या तेव्हा वातावरण आल्हाददायक होतं. त्यांचे शिपाई नारायण सिंग छत्री घेऊन बाजूने चालत होते. त्यांच्या मागे RK Dhawan आणि त्यांच्या मागे इंदिरा गांधींचे खासगी कर्मचारी नाथुराम होते, तर सर्वात मागे त्यांचे खासगी सुरक्षा अधिकारी पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर दयाल होते. इंदिरा जेव्हा अकबर रोडला जोडणाऱ्या विकेट गेटवर आल्या त्यावेळी त्या धवन यांच्या समवेत चर्चा करत होत्या. अचानक तिथे उपस्थित असलेल्या सुरक्षा कर्मचारी बियंत सिंगनं रिव्हॉल्वर काढून इंदिरा गांधींवर गोळी झाडली. ही गोळी त्यांच्या पोटात शिरली. गांधींनी त्यांचा चेहरा लपवण्याचा प्रयत्न केला, पण बियंत सिंगनं अगदी जवळून झाडलेल्या या गोळ्या त्यांच्या बगलेत, छातीत आणि कमरेत लागल्या. इथून 5 फुटांवर Satwant Singh Thompson automatic carbine gun घेऊन उभा होता. बियंत सिंगनं सतवंतला हाक मारली आणि पाहतोयस काय, गोळ्या झाड असं ओरडून सांगितलं. त्याचं बोलणं ऐकून सतवंतनं आपल्या ऑटोमॅटिक कार्बाईनच्या मदतीने इंदिरा गांधींवर जवळपास 30 गोळ्या झाडल्या. या दरम्यान इन्स्पेक्टर रामेश्वर दयाल इंदिरा गांधींना वाचवण्यासाठी धावले, पण गोळ्यांच्या वर्षावामुळे त्यांच्या हालचालीवर मर्यादा आल्या. तिथे नेहमी उभी असणारी अँब्युलन्स नेमकी आज मात्र तिथे नव्हती. तेव्हा इंदिरांना तातडीने अँबॅसिडरमधून एम्सकडे नेण्यात आले. गाडी 9:32 एम्समध्ये शिरली तेव्हा इंदिरांना या परिस्थितीमध्ये पाहून तिथे उपस्थित असलेले डॉक्टर घाबरले. वरिष्ठ डॉक्टरांना तातडीनं याची कल्पना देण्यात आली. काही मिनिटातच doctor Guleria, doctor MM Kapoor आणि डॉक्टर S Balaram तिथे धावतच आले. इंदिरांना ऑपरेशन थिएटरमध्ये दाखल करण्यात आलं, पण तोवर खूप उशीर झाला होता. त्यांना यकृतात गोळी लागली होती, तर मोठ्या आतड्यात 12 गोळ्या आणि लहान आतड्यांना गंभीर इजा झाली होती. त्यांच्या फुफ्फुसात गोळी लागली होती. तसंच गोळी लागल्यानं बरगडीचं हाड देखील मोडलं होतं. त्यांचं फक्त हृदय सुस्थितीमध्ये होतं. गोळीबारानंतर 4 तासांनंतर म्हणजेच 2:23 इंदिरा गांधींना मृत घोषित करण्यात आलं. पण सरकारी प्रसार माध्यमांमध्ये ही बातमी सायंकाळी 6 वाजता देण्यात आली.
या साऱ्या घटनेत बियंत सिंग आणि सतवंत सिंग हे सुनियोजित कट रचणारे मुख्य आरोपी होते. इंदिरांवर गोळा झाडल्यानंतर बियंत सिंग आणि सतवंत सिंगनं शस्त्र खाली टाकली. बियंत म्हणाला, आम्हाला जे करायचं होतं ते आम्ही केलंय, तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करा. नारायण सिंगनं बियंत सिंगवर झडप घातली आणि त्याला खाली पाडलं. शेजारच्या गार्ड रूम मधून धावत आलेल्या जवानांनी सतवंत सिंगला पकडलं होतं. पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपात म्हटलं होतं की बियंत सिंग धार्मिक वृत्तीचा नव्हता, पण Operation Blue Star नंतर तो अचानक बदलला. तो आपले काका केहर सिंग सोबत गुरुद्वारामध्ये जाऊ लागला. केहर सिंगनंच त्याला सांगितलं होतं की ऑपरेशन ब्लू स्टारचा बदला घे आणि गांधींच्या हत्येच्या कटाची पहिली ठिणगी इथेच पडली. बियंत सिंग इंदिरा गांधींना मारण्यासाठी पूर्णपणे तयार झाला होता. एकदा बियंत सिंग बाथरूममध्ये उभा राहून आपली पगडी बांधत होता, त्याचवेळी तिथे सतवंत सिंग आला. तेव्हा बोलताना बियंतनं पंजाबमध्ये जे झालं ते खूप वाईट झालं आणि याची भरपाई इंदिरा गांधींना आपला जीव देऊन करावी लागेल असं म्हणत सतवंतला देखील आपल्या कटात सहभागी करून घेतलं. तिथूनच सतवंत आणि बियंत यांच्यात चर्चा सुरू झाली, नियोजन सुरू झालं. केहर सिंग आणि बियंत सिंग आपल्या परिवारासह अमृतसरला गेले. तिथे सतवंतलाही जायचं होतं, पण तो गेला नाही. बियंत सिंग जेव्हा परत दिल्लीला पोहोचला तेव्हा तो सतवंतला म्हणाला की जर सतवंतने धोका दिला तर त्यालाही गोळ्या मारून ठार केलं जाईल. इंदिरा गांधींची हत्या करण्यासाठी बियंत आणि सतवंत दोघांनीही आपल्या कामाची वेळ बदलून घेतली होती. बियंतनं आपली रात्री असलेली ड्युटी सकाळी घेतली. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर बियंतला ठार करण्यात आलं आणि सतवंतला अटक करण्यात आली. त्यानंतर त्याची चौकशी झाली आणि 3 दिवसांनंतर केहर सिंग आणि बलबीर सिंगला अटक करण्यात आली. सत्र न्यायालयाने तिघांनाही फाशीची शिक्षा सुनावली. उच्च न्यायालयाने शिक्षा कायम ठेवली, पण जेव्हा हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयाकडे गेलं तेव्हा बलबीरच्या संदर्भात पोलिसांवर प्रश्न उपस्थित करण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाने त्यानंतर बलबीर सिंगची सुटका करण्याचे आदेश दिले, तर सतवंत आणि केहर सिंहची शिक्षा कायम ठेवली. 6 जानेवारी 1989 रोजी या दोघांना दिल्लीतल्या तिहार जेलमध्ये फाशी देण्यात आली. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर त्यांचे पुत्र राजीव गांधी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. तेव्हा त्यांच्या पत्नी सोनिया गांधी त्यांना म्हणाल्या होत्या, राजीव, तुम्ही ही जबाबदारी घेऊ नका, ते लोक तुमचीही हत्या करतील. पण तेव्हा आता देशाला नेतृत्व मिळालं नाही तर परिस्थिती आणखी बिकट होईल असे म्हणत राजीव गांधी यांनी ती जबाबदारी स्वीकारली होती. पण पुढच्या काही वर्षातच सोनिया गांधी यांची ती भीती खरी ठरली. टायगर्स ऑफ तमिळ इलम या दहशतवादी संघटनेनं राजीव गांधी यांची हत्या केली. या घटनेला आता बरीच वर्षे उलटली आहेत, पण ज्यांनी आपल्या आजीचा छिन्न विछिन्न देह आणि वडिलांच्या मृतदेहाचे तुकडे झालेले पाहिले अशा गांधी घराण्यातील तिसऱ्या पिढीतले राहुल गांधी, प्रियंका गांधी हे सर्वसामान्यांमध्ये जाऊन त्यांच्यात मिसळतात, त्यांच्याशी संवाद साधतात याचं अनेकांना आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. इंदिरा गांधी यांच्या हत्येची ही थरारक कहाणी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी झेप मराठीला सबस्क्राईब करा.